काव्यप्रेमी रसिक मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. 30,000 दिवसांच्या काव्यप्रवासातील हा नववा काव्यसंग्रह. हा व्याकुळ पिंपळ आज तुम्हा सर्वांना सस्नेह अर्पण करतो. तुम्ही सर्वांनी माझ्या कवितांवर आजपर्यंत निर्व्याज प्रेम केलत, तेच निखळ प्रेम व्याकुळ पिंपळ संग्रहावर करा. मित्रांनो, सर्वप्रथम माझा माफीनामा. माफ करा, मी कोणी प्रस्थापित कवी बिवी नाही. हा नववा काव्यसंग्रह असला तरी मी अजून स्वतःला उमेदवार मानतो. माझं शिक्षण मराठीत झालेलं नाही, त्यामुळे संस्कारक्षम वयात मराठी काव्याचा प्रभाव मनावर झाला नाही. वृत्तबित्त छंदबिंद या काव्य व्याकरणाचा अभ्यास शून्य आहे. काव्यावर बोलण्याचं पांडित्य माझ्याकडे नाही. मी फक्त एकच जाणतो, गझल में बंदिशो अल्फाज ही नहीं काफी, जिगर का खून भी कुछ चाहिए असर के लिए. आणि एक वृत्ती असली की वृत्त आपोआप येतं. मी कविता करताना ठरवून वृत्त छंद असा विचार करत नाही. या क्षेत्रातलं माझं औपचारिक पोथीनिष्ठ पांडित्य शून्य आहे आणि माझं असं ठाम मत आहे की कविता आतून आतड्यातून आली की स्वतःची स्ववृत्ती घेऊन येते आणि वृत्त हात जोडून मागे पुढे येतात. आता माझ्या कवितातून माझी ओळख. कबर आपली आपणच खणायची असते. कबर आपली आपणच खणायची असते, माती ही कबरीवर आपणच लोटायची असते आणि स्वतःला ओळख पटावी म्हणून पाटीही आपणच ठोकायची असते. पुढे पहा, माणसासारखे जगणे नसते सोपे, काट्यात राहुनी फुलणे नसते सोपे, काढून मुखवटा फसवा चेहऱ्यावरचा, आरशात पाहून हसणे नसते सोपे. माझी कवितेविषयी भूमिका.
जगणं आणि माणूस कळण्याच्या प्रवासात मनाच्या कुपीत थेंब थेंब साचलेले अनुभव क्षण, त्यांचं जेव्हा अत्तर होतं त्या अत्तराचा बकुळ दरवळ म्हणजे कविता. बांबूला खोलवर आतल्या पोकळीपर्यंत भोकं पडली तरच आर्त सुरेल स्वरांची बासरी होते. शिवाय आपण माणूस म्हणून कानांनी पाहत आणि डोळ्यांनी ऐकत जगलो तरच माणसांच्या आर्ताची आरती होते. विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले असं उगीच ज्ञानेश्वर महाराज म्हणत नाहीत. पण जे चणे फुटाणे खात ऐकती कविता, ऐकवा म्हणाले हलकी फुलकी कविता, जे शब्दांचा खुळखुळा वाजवून रमती, मी त्यांच्यासाठी वाचत नाही कविता, हे मात्र नक्की. माझ्या कवितांना पाडगाव सरांचे आशीर्वाद असे आहेत. निवडुंगातून जसे फूल यावे तसे कवीच्या काटेरी अनुभवाला आलेले करुणेचे फूल या कवितांना साथ घालते. हिमांशु कुलकर्णी यांची भाषा करुणेचा स्वर लाभलेली सत्याची भाषा आहे. आता व्याकुळ पिंपळ संग्रहातल्या काही कवितांच्या ओळी मी तुमच्यापुढे मांडतो. दूर दिसणारा जाळ तुझ्या घराजवळ येणार आहे. कागदाची वस्ती जळायला किती वेळ लागणार आहे? दुःखाचे कपटे, वेदनांच्या चिंध्या वेचून वेचून सांज झाली. दुःखाचे कपटे, वेदनांच्या चिंध्या वेचून वेचून सांज झाली. कोणाच्या झोळीत काय कोण कोणाला सांगणार आहे? चेहरे वाच म्हणजे तुला सुरकुत्यांचा अर्थ कळेल. निर्जीव ओळीत पुस्तकातल्या जगणं काय कळणार आहे? फाटून गेलंय तुझं आभाळ, माझ्यापासून लपवतोस? माझ्याशिवाय चांदण्याचं कोण ठिकळ लावणार आहे? पुढच्या कवितेतल्या ओळी आहेत अशा. माणसासारखं जगावं, माणसासारखं मरावं, काट्यासारखं बोचू नये, फुलासारखं फुलावं, दहिवाराच्या गुलाब पाण्यात कळी बनून खुलावं, फसवणाऱ्या फुलपाखरांना जाणून बुजून फसावं.
पुढच्या काही ओळी अशा आहेत. कालव्यालाच तहान लागली, आता मात्र हद्द झाली. कालव्यालाच तहान लागली, आता मात्र हद्द झाली. शेतात तरारून भूक उगवली, आता मात्र हद्द झाली. चोची घासून घासून झिजल्या, पिंजरा तरी तुटेना. चोची घासून घासून झिजल्या, पिंजरा तरी तुटेना. पिंजऱ्यांसकट पोपट उडाले, आता मात्र हद्द झाली. मेल्यानंतर सगळेच आपण चितेसोबत जळून जातो. मेल्यानंतर सगळेच आपण चितेसोबत जळून जातो. काही लोक जिवंत जळले, आता मात्र हद्द झाली. पुढची कविता अशी आहे. चांदण्यानी जरी नकार दिला, चंद्र माझा तुला उधार दिला. लपवूनी आसवे हसायाचा, पापण्यांना असा करार दिला. तेच डोळे नवे नवे अर्थ, हा कसा जादुई प्रकार दिला. चित्र का हेच ते तुझे माझे, रंग का तू शिळा भिकार दिला. <clears throat> पुढची कविता. हातात हात घेत होते तेव्हाची गोष्ट. हातात हात घेत होते तेव्हाची गोष्ट, लोक आपसात बोलत होते तेव्हाची गोष्ट. गावातून चिमण्या आता हद्दपार झाल्यात. गावातून चिमण्या आता हद्दपार झाल्यात, अंगणात थवे उतरत होते तेव्हाची गोष्ट. चेहऱ्यांची पुस्तकच किती निर्जीव झालीत. चेहऱ्यांची पुस्तकच किती निर्जीव झालीत, डोळे डोळ्यांशी बोलत होते तेव्हाची गोष्ट. पिंजऱ्यातल्या पोपटांची शीळ शिळी असते. पिंजऱ्यातल्या पोपटांची शीळ शिळी असते, पोपट रानात उडत होते तेव्हाची गोष्ट.
आणि ह्या संग्रहातली अखेरची कविता. कशी उदास अवेळ थकलेली सांजवेळ, कशी उदास अवेळ थकलेली सांजवेळ, आठवांनी पाखरांच्या झाला पिंपळ व्याकुळ. कुंकू पांढरे कुणाचे सटवाईचा हा खेळ, अंगणाला पडे भेग कसा उंबऱ्याशी मेळ. भिंत कोनाड्याला म्हणे झाक उरातला पीळ, अवसेच्या हुंदक्यांनी पुनवेच्या उरी खिळ, पैल तीरावर घुमे तिचं ओळखीचं शिळ. हा संग्रह अवश्य घ्या आणि तुमच्या स्नेह्यांना भेट द्या. नमस्कार.